श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाहाच्या दिवशी सुखी संसारासाठी व पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी करा हे उपाय. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, पती पत्नीच्या नात्यात जर वाद असतील तर या दिवशी तुळशीला लाल रंगाची ओढणी नक्की चढवा आणि पूजा झाल्यानंतर ही ओढणी सुवासीन महिलेला दान करा. असे केल्याने वैवाहिक नात्यात गोडवा वाढतो. नंबर दोन, तुळशी विवाहाच्या दिवशी काही पानांना पाण्यात टाकून ते पूर्ण घरभर शिंपडा. असे केल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते, तसेच नवरा बायकोतील वादही दूर होतात. नंबर तीन, तुळशी विवाहाच्या दिवशी पूजेच्या दरम्यान रोपाभोवती सात वेळा परिक्रमा करा. तसेच तुळशीसमोर तुपाचा दिवा ठेवा, त्यामुळे वैवाहिक जीवनात आनंद राहील. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीला लाल साडी, शेंदूर, ओढणी यासारख्या गोष्टी चढाव्यात, यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होते. नंबर पाच, जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या येत असतील तर त्या दूर होतील. तसेच या दिवशी तुमच्या जोडीदाराबरोबर मंगलाष्टकाचं पठण करणं शुभ मानलं जातं, यामुळे आयुष्यात सकारात्मकता वाढते. सहा, या व्यतिरिक्त घरात सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, तसेच आर्थिक समस्यापासून मुक्ती मिळते. सात, जर तुम्ही अखंड सौभाग्याची प्रार्थना करत असाल किंवा पुत्रप्राप्तीसाठी प्रयत्न करत असाल तर तुळशी विवाहाच्या दिवशी शालिग्राम आणि तुळशीचा विवाह करा. या विवाहाला विधीनुसार संपन्न करा, यामुळे तुमच्या ज्या इच्छा आहेत लवकर पूर्ण होतील. आठ, या दिवशी भगवान विष्णूची पूजा करताना त्यांच्यासमोर कुंकू, पिवळे चंदन किंवा हळदीचा तिलक लावणे शुभ मानले जाते.
त्यानंतर त्याला पिवळी फुले अर्पण केली जातात. असे केल्याने भगवान विष्णू लवकर विवाहाची कृपा आशीर्वाद देतात आणि विवाहातील अडथळे दूर होतात. नऊ. जर तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करायची असेल तर देवठाणी एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. पिंपळाच्या झाडावर भगवान विष्णू वास करतात, त्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. दहा. या दिवशी तुळशी विवाह करणे शुभ मानले जाते. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि विवाह लवकर शक्य होतो. या दिवशी कच्च्या दुधात तुळशीची डाळ मिसळून भगवान विष्णूला अभिषेक करावे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने धनाशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. बारा. वैवाहिक जीवन प्रेम आणि आनंद येण्यासाठी तुळशी विवाहाच्या दिवशी पती पत्नीने पवित्र नदीत स्नान करावे. जर हे शक्य नसेल तर पवित्र नदीच्या पाण्याने घरी स्नान करा. यानंतर स्वच्छ पाण्यात तुळशीची पाने टाका आणि काही वेळाने हे पाणी संपूर्ण घरात शिंपडा. तेरा. तुळशी मातेला लाल चुनरी आणि सोळा शृंगार अर्पण करा. शक्य असल्यास घरात तुळशी विवाह करा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील सर्व समस्या दूर होतात. चौदा. तुळशी विवाहाच्या दिवशी मंगलाष्टकाचे पठण अवश्य करावे. असे केल्याने प्रेम आणि वैवाहिक जीवनात स्थिरता येते. याशिवाय जीवनात नेहमी आनंद राहील. पंधरा. या दिवशी तुळशी माता आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने नात्यात सामंजस्य, समरसता आणि सौहार्द वाढते. ही पूजा भक्ती आणि श्रद्धेने नवरा बायको दोघांनी करावी. सोळा. तुळशी विवाहाच्या दिवशी तुपाचा दिवा लावल्यानंतर तुळशीची पाने गंगाजलाने घरामध्ये शिंपडा. असे केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदते. सतरा. नवरा बायकोत सतत वाद होत असेल तर शुक्रवारी मातीच्या दिव्यात कापराचे दोन तुकडे टाका. दिवा प्रज्वलित करा. यानंतर संपूर्ण घरात दाखवा आणि तो दिवा बाहेर ठेवा. असे सलग काही दिवस सातत्याने करा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन वैवाहिक जीवनातील गोडवा वाढेल.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.